आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे. दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूरला जामीन मंजूर झालाय. मात्र कर्नल पुरोहितांना हायकोर्टानं जामीन नामंजूर केलाय. त्यामुळे आता साध्वी प्रज्ञासिंगची लवकरच जामिनावर सुटका होईल. पाच लाख रुपयांच्या जातमुचलक्यावरती हा जामीन मंजूर करण्यात आलाय. दरम्यान साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांचे वकील प्रशांत मग्गू यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमेय राणे यांनी.
साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना मुंबई उच्च न्यायालयानं जामीन दिलेला आहे, तर दुसरीकडे प्रसाद पुरोहित यांचा मात्र जामीन अर्ज फेटाळलेला आहे. आपल्यासोबत साध्वी प्रज्ञा यांचे वकील प्रकाश प्रशांत मग्गू आहेत. सर, आम्हाला नेमकं सांगा की हायकोर्टाने नेमकं काय वाचन केलं निकालात?
नाही, हायकोर्टाने आज अ, साध्वी प्रज्ञा सिंगना अ, जामीन दिली आहे आणि अ, ज्या ऑर्डरच्या अंतर्गतमध्ये आता she she is under she she is free to go.
काय कंडिशन्स ठेवल्यात हायकोर्टाने सध्या प्रोनाऊन्समध्ये काय सांगितलं?
नाही, conditions are in respect to bail. त्यांना सांगितलं गेलेलं आहे की she has to produce surety and in lieu of that a cash surety has been allowed and subsequent to that she would be released.
Sir, Purohit यांच्या जामिनाबद्दल थोडंसं सांगू शकाल का? त्यांचा जामीन का फेटाळला, कोर्टाने काही निरीक्षणं नोंदवली?
नाही, अजून आम्हाला अजून आमच्याकडे ती कॉपी आली नाही आहे, म्हणून त्याच्यावरती आता कमेंट करणं डिफिकल्ट आहे.
यापुढे खटल्याचं स्वरूप कसं राहील, कारण की जो खटला आहे तो सुरूच आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, खटलाला खटला तर फेस करावा लागणार आहे. As of now the we are on the issue of bail and the bail has been granted.
ते होते प्रशांत मग्गू जे सांगतात की साध्वी यांना जामीन जो आहे तो मंजूर झालेला आहे. पाच लाखाची हमी त्यांना देऊन हा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. कॅमेरामन कृष्णा खापरे, समय राणे, ABP MAJHA, मुंबई.